आरग मॅरेथॉनचे 14 जानेवारी 2024 रोजी भव्य आयोजन. पैलवान ओंकार काटकर यांची माहिती. Mission Olympic Games Association India यांच्या मान्यतेने के के प्रोटीन्स हाऊस सांगली आयोजित भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन 14 जानेवारी 2024 रोजी अरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे पहाटे 5 वाजता करण्यात आले आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन पैलवान ओंकार काटकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी पैलवान ओंकार संजय काटकर. के के प्रोटीन हाऊस आयोजित डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशन यांच्या वतीने 14 जानेवारी रोजी भव्य अशा आरग मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. ही स्पर्धा मिरज तालुक्यातील सर्वात मोठी स्पर्धा आहे. त्या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला आपण एक टी शर्ट, मेडल, प्रमाणपत्र, नाश्त्याची सोय केलेली आहे. जास्तीत जास्त स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवावा. सहभाग नोंदवण्याची शेवट तारीख 10 जानेवारी असणार आहे. 10 जानेवारी नंतर येणाऱ्या स्पर्धकाचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर सहभाग आपला नोंदवावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.